देशभरात 1 जुलैपासून 3 नवीन फौजदारी कायदे लागू झाले आहेत. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता, भारतीय पुरावा कायदा हे 3 नवे कायदे आजपासून संपूर्ण देशभरात लागू झाले आहेत. याविषयीची अधिक माहिती ॲडव्होकेट सदानंद सोनवणे यांनी दिली आहे, बघूयात. 1 जुलैपूर्वी नोंदवलेल्या खटल्यांवर आणि खटल्यांच्या तपासावर नव्या कायद्याचा कोणताही परिणाम होणार नाही. तसेच 1 जुलैपासून नवीन कायद्यानुसार सर्व गुन्ह्यांची नोंद केली जाईल. कोर्टामध्ये जुन्या खटल्यांची सुनावणी जुन्या कायद्यानुसारच होईल. नवीन कायद्याच्या कक्षेमध्ये नवीन प्रकरणी चौकशी आणि सुनावणी केली जाईल. गुन्ह्यांसाठी प्रचलित असलेले कलमे आता बदलण्यात आले आहे. त्यामुळे न्यायालय आणि पोलीस प्रशासनाला नव्या कलमांचा अभ्यास करावा लागणार आहे. भारतीय दंड संहिता IPC आता भारतीय न्याय संहिता BNS, फौजदारी प्रक्रिया संहिता CRPC आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता BNSS, भारतीय पुरावा कायदा IEA आता भारतीय पुरावा कायदा BSA अशा प्रकारे लागू करण्यात आले आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सदानंद किसनराव सोनवणे पाटील, माजी सचिव, जिल्हा वकील संघ, छत्रपती संभाजीनगर. मी आपल्याला आता जे 1 जुलै 2024 पासून नवीन कायदे लागू झालेले आहेत त्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. आपल्या भारतामध्ये स्वातंत्र्यपूर्वीचे कायदे हे अस्तित्वात होते. त्यामध्ये भारतीय दंड संहिता 1860, भारतीय साक्ष्य पुरावा आणि भारतीय सुरक्षा संहिता असे हे 3 कायदे होते. त्या कायद्यामध्ये बदल करून केंद्र सरकारने लोकसभेत आणि राज्यसभेत हिवाळी अधिवेशनामध्ये या कायद्यांमध्ये संसदेत पारित करून हे नवीन कायदे आणलेले आहेत. ते आता भारतीय न्याय संहिता BNS, भारतीय सुरक्षा संहिता, भारतीय न्याय सुरक्षा संहिता BNSS आणि भारतीय साक्ष्य संहिता BSS असे हे 3 नवीन कायदे आलेले आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने दहशतवाद, राष्ट्रीय सुरक्षा आणि मॉब लिंचिंग या नवीन कायद्यांचा समावेश झालेला आहे. कारण दहशतवाद या कायद्याविरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्या कायद्याला बंदी घातलेली होती, त्यामुळे तो कायदा आता याच्यामध्ये नवीन नवीन कायद्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि हे कायदे सक्ती याच्यामध्ये दहशतवाद, मॉब लिंचिंग आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या बद्दल केंद्र सरकारने कुठल्याही प्रकारची जे आहे तर कसूर केलेली नाही. त्याचप्रमाणे जे नवीन कायदे आता आलेले आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने कम्युनिटी सर्व्हिस याच्यावर केंद्र सरकारने खूप मोठा भर दिलेला आहे. कम्युनिटी सर्व्हिस म्हणजे जर गुन्ह्याचं स्वरूप हे किरकोळ असेल आणि त्याच्यामध्ये जर आरोपीला शिक्षा आली असेल तर त्या आरोपीला जनतेची सेवा किंवा कम्युनिटी सर्व्हिस ज्याला आपण म्हणतो जनसेवा याची शिक्षा देऊन त्यांनी ती 15 दिवस, 20 दिवस किंवा महिनाभर ती सेवा द्यायची आणि त्या शिक्षेतून मुक्त व्हायचं अशी प्रावधान सुद्धा या नवीन कायद्यामध्ये केलेले आहे. या महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर 377 आणि लग्नाचे आमिष देऊन बलात्कार करणे किंवा लग्नाचे आमिष देऊन शारीरिक संबंध ठेवणे याबद्दल कठोर कायदा केला असून हे सर्व कायदे 1 जुलैपासून आता अंमलात येत आहे. याच्यामध्ये माझी सरकारला एकच विनंती आहे की न्यायाधीश महोदय यांचे ट्रेनिंग उत्थान मुंबई येथे घेतले गेलेले आहे. जे लोक अभिरक्षक नवीन संकल्पना आणलेली आहे त्यांचे सुद्धा ट्रेनिंग उत्थान येथे चालू आहे. तसेच जे सरकारी वकील आहेत त्यांचे सुद्धा ट्रेनिंग हे उत्थान येथे चालू आहे. परंतु जे वकील बांधव आहेत त्या वकील बांधवांसाठी आतापर्यंत सुद्धा कुठल्याही प्रकारचं ट्रेनिंग किंवा या कायद्याबद्दलची माहिती ही Maharashtra bar and Goa bar council तसेच Indian bar council of India यांनी कुठेही तरतूद अशी नवीन जे वकील आहेत, नवीन वकील आणि जे जुने सुद्धा वकील बांधव आहेत यांच्यासाठी अजून तरी केलेली नाही. याच्यामध्ये सगळ्यात जास्त गोची ही आता वकिलांची झालेली आहे, कारण वकिलांसाठी कुठल्याही प्रकारचं ट्रेनिंग हे सरकारने राबवलेलं नाही.